काय रे, माझ्याकडे कशासाठी आला आहेस? पदरात काय मागायला आला आहेस? तू म्हणतोस, स्वामी वंशाला दिवा हवा, मुलगा हवा. अरे, वंशाचा दिवा म्हणजे काय? जो तुझा अंत्यविधी करेल तो, की जो तुझं नाव पुढे नेईल तो? तू माझ्यासमोर हट्ट धरून बसला आहेस, पण तू हे विसरला आहेस की मी या संपूर्ण ब्रह्मांडाचा बाप आहे. माझ्यासाठी मुलगा आणि मुलगी हे दोन वेगवेगळे भेद नसून ते माझ्याच चैतन्याचे दोन अंश आहेत. तू हट्ट धरतोस की मुलगाच हवा, पण तुला माहिती आहे का की जीव कोणाच्या पोटी जन्माला यावा हे तुझं प्रारब्ध ठरवत असतं. तू फक्त शरीर देऊ शकतोस, पण त्या शरीरात जो आत्मा प्रवेश करतो तो त्याच्या कर्माचा हिशोब घेऊन येत असतो. जर तुझ्या नशिबात एखाद्या आत्म्याचं ऋण असेल तर तो मुलगा म्हणून येईल किंवा मुलगी म्हणून. तू कोण ठरवणारा की तुला काय हवंय? सृष्टीचा नियम असा आहे की जिथे प्रेम असतं तिथे जीव अंकुरतो. तू पुत्रासाठी नवस करतोस, उपवास करतोस, पण तुझ्याच घरात असणाऱ्या स्त्रीचा, लक्ष्मीचा तू सन्मान करतोस का? लक्षात ठेव, ज्या घराला लक्ष्मीची किंमत कळते त्या घरातच नारायण जन्माला येतो. जर तू मुलीचा तिरस्कार करत असशील आणि मुलाची अपेक्षा करत असशील तर तो नारायण तुझ्या घरी कधीच येणार नाही. लोक विचारतात, स्वामी अमुक व्यक्तीला मुलगा झाला आणि मला का नाही? अरे, हा कर्माचा हिशोब खूप जुना आहे. कधी कधी मागच्या जन्मी तू कोणाचं तरी कर्ज ठेवलेलं असतंस, मग तो जीव मुलगा म्हणून जन्माला येतो आणि तुझं धन संपवून तुझं कर्ज वसूल करतो. आणि कधी कधी तू कुणाची तरी इतकी सेवा केलेली असतेस, मग ती मुलगी म्हणून जन्माला येते आणि तुझं घर सुखाने भरून टाकते. मुलगा का होतो आणि मुलगी का होते यामागे विज्ञानापेक्षाही जास्त संस्कार आणि प्रारब्ध असतं. जर तुझ्या वंशाला खरोखरच उद्धाराची गरज असेल तर मी तुला असा जीव देईन जो तुझं नाव उज्ज्वल करेल, मग ते रूप मुलाचं असो वा मुलीचं. तू म्हणतोस मुलगा वंश वाढवतो, पण मी म्हणतो मुलगी दोन वंशांचा उद्धार करते.
तू हट्ट धरू नकोस, तू फक्त भक्ती कर. जर तू माझ्यावर विश्वास ठेवला असेल तर मी तुला जे देईन ते तुझ्यासाठी सर्वोत्तम असेल. मुलगा व्हावा म्हणून अघोरी उपाय किंवा चुकीचे विचार मनात आणू नकोस. माझ्या दरबारात भेद नाही, फक्त भाव पाहिला जातो. माझं हे वाक्य काळजावर कोरून ठेव. लक्ष्मीची किंमत कळल्याशिवाय नारायण प्रसन्न होत नाही. तू घरामध्ये लेकी सुनांना तुच्छ लेखणार आणि देवाकडे मुलगा मागणार, मग तो मुलगा येऊन तरी तुला काय सुख देणार? जे घर मुलीच्या जन्मावर रडतं त्या घरात देव कधीच वास करत नाही. मुलगी ही परक्याचं धन नसते, ती साक्षात जगदंबेचं रूप असते. जेव्हा तुझ्या घरी मुलगी जन्माला येते तेव्हा समजून घे की मी तुझ्यावर खूप मोठी कृपा केली आहे. ती तुझी सेवा करायला आली आहे. आणि जेव्हा तुला या लक्ष्मीचं मोल कळेल तेव्हा तू तिचा सन्मान करशील आणि तुझं घर नारायणाच्या आगमनासाठी पात्र होईल. मुलाचा हट्ट हा तुझा अहंकार आहे आणि मुलगी स्वीकारणं हा तुझा स्वीकार. जो स्वीकारायला शिकतो त्यालाच मी भरभरून देतो. तुझा कौल तुला हवाय ना? मग ऐक, तुझ्या घरी जो जीव येईल तो माझ्या आशीर्वादाने येईल. त्याला प्रेमाने स्वीकार. मग बघ तुझं घर कसं नंदनवंदन होतं ते. अनेक भक्त येतात, रडतात, हट्ट धरतात, पण मी त्यांना सांगतो, तुम्ही मागताय ते कदाचित तुमच्या कल्याणाचं नसेलही. तुम्हाला वाटतंय मुलगा झाला की सगळं ठीक होईल, पण जर तो मुलगा कुपुत्र निघाला तर? त्यापेक्षा मी दिलेली मुलगी जर सुलक्षणी असेल तर ती 7 पिढ्यांचा उद्धार करेल. तुझं काम फक्त कर्म करणं आणि नामस्मरण करणं आहे. मुलगा होईल की मुलगी याची चिंता तू कशाला करतोस? मी बसलोय ना इथे. तुझं प्रारब्ध मला माहिती आहे. जर तुझं पुण्य प्रबळ असेल तर तुला नक्कीच सुख मिळेल, पण फळाची अपेक्षा करून केलेली भक्ती ही व्यापार आहे, भक्ती नाही. तुझा हट्ट बाजूला ठेव आणि म्हण, स्वामी तुम्ही जे द्याल ते गोड मानून घेईन.
ज्या क्षणी तू हे म्हणशील त्याच क्षणी तुझ्या भाग्याची दारं उघडतील. मी तुला कौल देतोय, तुझ्या घरात पाळणा नक्की हलणार, पण तो जीव तुझा मान वाढवणारा असेल एवढं नक्की. तू विचारतोस, स्वामी, कोणाला मुलगा आणि कोणाला मुलगी हे कसं ठरतं? ऐक तर मग, हे सर्व तुझ्या ऋणानुबंधावर अवलंबून असतं. जो जीव तुझ्या घरी येणार आहे त्याचं आणि तुझं काहीतरी घेणं देणं असतं. मुलगा म्हणून येणारा जीव कधी कधी कर्ज वसुलीसाठी येतो, तर मुलगी म्हणून येणारा जीव तुझी सेवा करून तुला पुण्याचं दान देण्यासाठी येतो. हा सृष्टीचा नियम आहे. जसं बी पेराल तसंच ते उगवणार. जर तुझे विचार सात्विक असतील, तुझे संस्कार शुद्ध असतील, तर तुझ्या घरी येणारा जीव हा कुळाचा उद्धार करणाराच असेल. मग त्याच्या शरीराचं रूप कोणतंही असो. तू विनाकारण काळजीत पडू नकोस. तू फक्त माझ्या नामाचा जप कर. जेव्हा तू अनन्य भावे मला शरण येतोस तेव्हा मी तुझं प्रारब्धसुद्धा बदलू शकतो, पण त्यासाठी तुझा भाव शुद्ध हवा. फळाची आशा धरून केलेली भक्ती कधीच फळाला येत नाही. तू मुलाचा ध्यास सोडून माझ्या नामाचा ध्यास घे. मग बघ, मी तुला जे देईन ते पाहून जग अचंबित होईल. तू कौल मागायला आला आहेस ना? मग माझा कौल ऐक. तुझ्या घरात पाळणा नक्की हलणार, पण तो जीव मुलगा असेल की मुलगी हे ठरवण्याचा अधिकार तू मला दे. जर तू मला तुझा मालक मानलं असेल तर माझ्या निर्णयावर शंका घेऊ नकोस. मी तुला असा जीव देईन जो तुझ्या म्हातारपणाची काठी होईल, जो तुझ्या दुःखात धावून येईल आणि जो तुझा खरा वंशाचा दिवा होईल. हट्ट धरून बसू नकोस. हट्टाने मागितलेली गोष्ट कधी कधी सुख देत नाही, पण स्वामींनी आनंदाने दिलेली गोष्ट आयुष्यभर साथ देते. तुझा हट्ट बाजूला सार आणि म्हण, स्वामी, तुमच्या इच्छेनुसार जे येईल ते माझं भाग्य. ज्या क्षणी तुझं मन हे स्वीकारेल त्याच क्षणी तुझ्या भाग्याचे दरवाजे उघडतील. तुझ्या वंशाला उजळवून टाकणारा प्रकाश मी नक्कीच देईन. तू फक्त नामस्मरण कर, दानधर्म कर आणि घरातल्या लक्ष्मीला जप. मग बघ, अक्कलकोटचा हा राजा तुझ्या झोळीत कसं भरभरून सुख टाकतो ते. आता चिंता सोडून दे, चेहऱ्यावर हसू आण आणि आनंदाने घरी जा. तुझं दुःख, तुझा हट्ट, तुझी इच्छा सगळं माझ्या चरणी पोहोचलं आहे. वेळ आली की तुला योग्य ते फळ मिळेल. वंशाच्या दिव्याची काळजी मी घेईन. तू फक्त भक्तीचा दिवा जळत ठेव.
तुझ्या घरात आनंदाचे सनई चौघडे नक्की वाजतील. मुलगा असो वा मुलगी, ते माझंच रूप आहे हे विसरू नकोस. जो माझ्यावर श्रद्धा ठेवतो त्याला मी कधीच निराश करत नाही. जा, खुश राहा. तुझ्या आयुष्यातलं सर्व अमंगल मी दूर करीन. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.